मूल शहरात चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मूल शाखेचा स्थानांतरण सोहळा तसंच ग्राहक, शेतकरी आणि महिला बचत गट मेळावा संपन्न झाला.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे स्थानांतरण बँकेचे अध्यक्ष मनोहर पाऊनकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी विभागीय कर्ज समितीचे अध्यक्ष तथा बँकेचे संचालक संतोष सिंह रावत कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्यानंतर भाग्यरेखा सभागृहात ग्राहक, शेतकरी आणि महिला बचत गट मेळावा आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर बँकेचे उपाध्यक्ष यशवंत दिघोरे, संचालक अनिल खनके, नंदाताई अल्लुरवार, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूरचे सभापती दिनेश चोखारे, मूलचे सभापती घनश्याम येनुरकर, संजय मारकवार, राजेंद्र कन्नमवार, संदीप कारमवार, राकेश रत्नावार, अखिल गांगरेड्डीवार हे उपस्थित होते. यावेळी मूल तालुक्यातील शेतकरी तसंच महिला बचत गटाचे सदस्य शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संचालन मूल तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संजय पडोळे यांनी केलं. कार्यक्रमानंतर सर्वांना नवीन वर्षाचं कॅलेंडर, डायरी आणि पेन देण्यात आलं.
मूल येथे शेतकरी तसेच महिला बचत गट मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्याची प्रगती व्हावं आणि महिलाचा जो शैक्षणिक आर्थिक विकास साधावा, हाच याचा उद्देश मूल उद्देश आहे. आणि बँक त्यांना पाच लाखापर्यंत कर्ज देते आणि त्यांनी त्या उद्योगधंदा करावा आणि आपली प्रगती साधावी, हाच या बँकेचा मूळ उद्देश या बचत गटाच्या माध्यमातून.
भूतो न भविष्य. आज तेईस तेईस जनवरी को मूल नगरी में मध्यवर्ती कोऑपरेटिव बैंक की तरफ से आज बचत गट मेळावा, शेतकरी मेळावा और ग्राहक मेळावा का आयोजन किया गया था. उस मेळावे में लोगों ने जबरदस्त प्रतिसाद दिया. आज यहाँ कम से कम आठ सौ से हजार लोगों की भीड़ थी. हजारों की संख्या में लोग यहाँ उपस्थित थे. बैंक के अध्यक्ष मनोहर जी पाउनकर भी जगह थे. इस बात आज यहाँ पे ये बताया गया कि किसानों का किस प्रकार आर्थिक नुकसान हो रहा है, बैंक उनको किस प्रकार से मदद कर रही है, बचत गट को किस प्रकार से बैंक मदद कर रही है. हर चीज की यहाँ पे एक प्रकार से प्रशिक्षण मेळावा था और मेळावे के अंतर्गत महिलाओं को बचत गट के माध्यम से बाजार पेठ किस प्रकार उपलब्ध कराई जाएगी, ऐसा आश्वासन हमारे मध्यवर्ती बैंक के अध्यक्ष मनोहर जी पाउनकर ने दिया. बैंक कौन कौन से काम कर रही है, जैसे शेतकरी कल्याण निधि है. शेतकरी कल्याण निधि के अंतर्गत जो कोई गरीब आदमी बैंक दवाखाने का पैसा खर्च नहीं कर सकता, जैसे रोग है, कैंसर है, हार्ट का रोग है, किडनी का रोग है, कोई मेजर ऑपरेशन है, उसके लिए वो खुद जाके स्वयं जाके दवाखाने में गरीब आदमी पैसे शेतकरी लगा नहीं सकता, तो बैंक की एक योजना शेतकरी कल्याण निधि अंतर्गत, शेतकरी कल्याण निधि अंतर्गत उसकी एक मर्यादा ही है और साठ हजार से लेके तीस हजार तक बैंक देती है और बैंक लाभार्थी को ना देते हुए दवाखाने के नाम से दी जाती है. ऐसी अनेक योजनाएं हैं जो मध्यवर्ती बैंक.
बँकेच्या वतीने बचत गटाची चळवळ चालवी जवळजवळ दोन हजार दोन सालापासून चालवली जात आहे. आज मितीला बँकेचे तेवीस हजार बचत गट आहे. बचत गटामुळे महिलांना आर्थिक उन्नतीचं साधन उपलब्ध झालेलं आहे. महिलांमध्ये आत्मविश्वास आलेला आहे. बचत गटामुळे महिलांना आर्थिक व्यवहारही कळायला लागलेले आहे आणि त्या स्वावलंबी झालेले आहे. बँकेचे व्यवहार कसे करावे हेही कळत आहे त्यांना आणि समाजात वावरताना सुद्धा ह्या बचत गटाची त्यांना म्हणजे कौटुंबिकदृष्ट्याही मदत झालेली आहे आणि इतर आर्थिकदृष्ट्या सुद्धा फार मदत झालेली आहे. बचत गटाच्या माध्यमातून अनेक स्त्रियांनी छोटे मोठे लघु उद्योग उभारले आहे, आपल्या मुलांचं शिक्षण केलेलं आहे. काहींनी मुला मुलींच्या लग्नासाठी सुद्धा ह्या बचत गटाच्या कडून पैसा घेऊन त्यांचं लग्न वगैरे उरकलेलं आहे. म्हणजे एकंदरीत महिलांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी बचत गट हे अतिशय प्रभावी माध्यम आहे असं मला वाटतं आणि आमची बँक हे अतिशय चांगल्या रीतीनं बचत गटाची चळवळ चालवत आहे.
प्रतिनिधी Satish Akulwar, N T V news Marathi, Mul, Chandrapur.